दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण बाजार समिती परिसरात असलेल्या स्टार ट्रेडिंग कंपनीच्या बारदान गोडाऊनला मंगळवारी दुपारी सुमारे दीड वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरल्याने काही काळ घबराटीचे वातावरण निर्माण झाले. आग लागल्याची माहिती मिळताच पेण नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तत्परतेने कारवाई करत सुमारे अर्ध्या तासात आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीत गोडाऊनमधील बारदान जळून खाक झाले असून आर्थिक नुकसान झाले आहे. मात्र अग्निशमन दलाच्या जलद व प्रभावी कारवाईमुळे आग आजूबाजूच्या इतर गोडाऊनपर्यंत पसरण्यापासून रोखता आली आणि मोठा अनर्थ टळला. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास सुरू आहे.
मेरा नाम Mansoor Siddiqui, company Star Trading Company. Lunch का टाइम था, सब लोग लेबर खाना खाने को गई थी। कुछ ऊपर थे, कुछ नीचे थे। मैं भी नीचे ही था। आग लगी हुई देखी मैंने, ऊपर से कुछ गिरा। फिर हम लोग आए और पानी डाला उस पर, कंट्रोल नहीं हो पाया। हवा चल रही थी तो लगती चली गई। पानी हम लोग डाल रहे थे, पूरी लेबर आ गई, सब पानी डाल रहे थे। बाद में थोड़ी देर में फायर ब्रिगेड भी आया।
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.